प्रभाग क्रमांक 41 मधून भाजपचे अधिकृत उमेदवार Atul Tarwade यांनी आज मोठ्या जल्लोषात आणि शक्ती प्रदर्शन करीत वानवडी क्षेत्रीय कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी परिसरात फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत होता. Atul Tarwade यांना भरघोस मतांनी निवडून आणणार असा निर्धार उपस्थित कार्यकर्ते आणि समर्थकांनी व्यक्त केला. अतिशय चुरशीची ठरणारी प्रभाग क्रमांक 41ची निवडणूक भाजपसाठी महत्त्वाची मानली जात होती. या प्रभागात भाजपमध्ये इच्छुकांची संख्या लक्षणीय होती. मात्र सामाजिक उपक्रमात सातत्याने अग्रेसर असलेले Atul Tarwade यांनी अपेक्षेप्रमाणे बाजी मारली. भाजपकडून एबी फॉर्म मिळाल्यानं Atul Tarwade यांची अधिकृत उमेदवारी जाहीर झाली असून यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी महमदवाडी तरवडे वस्ती परिसरातील ग्रामदेवताचं दर्शन घेऊन Atul Tarwade यांनी जोरदार रॅली काढली. या रॅलीमध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा मोठा सहभाग दिसून आला. परिसरातील नागरिकांनी फुलांची उधळण करून स्वागत केलं. यावेळी बोलताना Atul Tarwade म्हणाले, आमदार योगेश टिळेकर यांनी माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून उमेदवारी दिली. खऱ्या अर्थाने मला न्याय मिळाला आहे. तसेच प्रभाग क्रमांक 41 मध्ये गेल्या 25 वर्षापासून रखडलेली विकास कामे आहेत. निवडून आल्यानंतर ही सर्व कामे मार्गी लावण्यासाठी प्राधान्याने प्रयत्न करणार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. Atul Tarwade यांनी आतापर्यंत महिला सक्षमीकरण, युवकांसाठी विविध उपक्रम, ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक कामे या माध्यमातून मोठे कार्य उभे केलं आहे. याच कामांमुळे प्रभागात त्यांना मोठा जनसमर्थन लाभत असून ते भरघोस मतांनी निवडून येतील असा विश्वास उपस्थित नागरिकांनी कार्यकर्ते व्यक्त करत होते. प्रभाग 41 मधील निवडणूक आता अधिक रंगतदार झाली असून भाजप उमेदवार Atul Tarwade यांच्या शक्ती प्रदर्शनामुळे राजकीय वातावरण तापलं आहे.
तुम्ही भाजपकडून अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय तुमच्या पहिल्या भावना आहेत?
नमस्कार, जय श्रीराम आणि जय महाकाल. खरं तर या भागाचे लोकप्रिय आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वानं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आणि या तरवडे वस्ती महमदवाडी भागाला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला असं मी या ठिकाणी सर्वप्रथम जाहीरपणे सांगेल. माझ्या रूपानं जो माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे या पक्षाने, भारतीय जनता पार्टीने जो माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास येणाऱ्या 16 तारखेला आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी तर दिसणारच आहे. पण मी एवढंच सांगेल की जे विश्वास भारतीय जनता पार्टीने माझ्यावरती दाखवलेला आहे तो विश्वास भविष्याच्या काळामध्ये या भागातलेला जो रखडलेला विकास आहे, या भागामध्ये जी विकासाची गंगा या ठिकाणी येणार आहे आणि मी खऱ्या अर्थानं या लोकांच्या डोळ्यामध्ये माझ्या रूपानं माझ्याकडनं काय लोक स्वप्न पाहतात हे त्या ठिकाणी मी पाहतोय. म्हणून मला नक्कीच ही जनता माझ्या पाठीशी उभी राहील, मला चांगल्या मतानं मला 16 तारखेला विजयी करील, एवढंच मी या ठिकाणी सांगेल आणि आपल्या सगळ्यांचे धन्यवाद.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.